सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. जेव्हा आपण रंगायुष्याचे कार्यक्रम सुरू केला होता तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये गोचर आणि गोचर भ्रमण त्याचा विविध घटकांवर पडणारा प्रभाव, मानसिकतेवर पडणारा प्रभाव याविषयी भाष्य केलं होतं. गोचरीचा प्रभाव सर्वसामान्यपणे सर्वांवर बघता येतो, कमी अधिक प्रमाणात, पण नक्की प्रभाव पडतो. आर्थिक, मानसिक, शारीरिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनावर गोचरीचा प्रभाव पडतो. गोचर म्हणजे एका राशीतनं दुसऱ्या राशीत जाणं एखाद्या ग्रहाचं, त्या विशिष्ट राशीमध्ये विशिष्ट काळ राहणं, हे सर्व सविस्तरपणे आपण तपासलेलं आहे. चला आता यानंतरच्या काही भागांमध्ये मार्च आणि मे या दोन महिन्यांमध्ये झालेले ग्रहांचे बदल आणि त्याचा विविध राशींवर पडणारा प्रभाव पाहू. सर्व ग्रहांच्या गोचरीचा अभ्यास केला जात नाही, फक्त शनी, गुरु, राहू आणि केतू या ग्रहांचा अभ्यास केला जातो. विशेषतः शनी, गुरु आणि राहू या ग्रहांचा प्राधान्याने विचार केला जातो. तिन्ही ग्रह, राहूसारखा छायाग्रह आणि शनी आणि गुरुसारखे ग्रह मानवी जीवनावर विविध प्रभाव टाकतात, चांगले किंवा वाईट, पण ते प्रभाव नक्की असतात. एका वर्षात सर्वसाधारणपणे गुरुचा बदल अभ्यासला जातो. एक वर्ष गुरु एका राशीत असतो, 13 महिने, 2.5 वर्ष शनी आणि 18 महिने, 1.5 वर्ष राहू. राहू आणि केतू या ग्रहांचं राशांतर, गोचर भ्रमण आणि गुरु आणि शनी या दोन्ही ग्रहांचं राशांतर याच्यामध्ये फरक आहे. राहू आणि केतू क्लॉकवाईज राशांतर करतात, गुरु आणि शनी अँटी क्लॉकवाईज. म्हणजे बघा, मिनेतनं राहू कुंभेत आला आणि कुंभेतनं मिनेत शनी गेला, उलट. चला यानंतरच्या काही भागांमध्ये आपण गोचर आणि या गोचरीचा अभ्यास राहू, केतू, शनी, गुरु यांच्या माध्यमातून तपासू. त्याचा पडणारा प्रत्येक राशीवर पडणारा जो काही प्रभाव आहे तोही पाहू. तुर्तास इतकं, धन्यवाद.